भारतीय नगर परिषद कामगार संघ गडचांदूर भारत संलग्नित भारतीय अ, मजदूर संघाद्वारे आज दिनांक सतरा आठ दोन हजार वीस रोजी एक दिवसीय कामबंद आंदो आंदोलनाचा इशारा आम्ही शासनाला दिलेला आहे. तरी आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायतकालीन सर्व उद्घोषणापूर्वी व उद्घोषणानंतरचे सर्व सफाई कामगार यांना सामावून घेण्यात यावे. तसेच आकृतीबंधानुसार अतिरिक्त ठरलेल्या सफाई कामगारांना जिल्ह्यात इतर कुठेही सामावून घेऊन सर्व सफाई कामगारांना आताच्या कोरोनाच्या धामधुडीत जे काही कर्तव्य आपल्या प्राणाला प्राण लावून बजावत आहेत, त्यांचा एक फल म्हणून संपूर्ण सफाई कामगारांना समावेशन करण्यात यावे.